ऐतिहासिक नागपूर करार एकोणावीसशे त्रेपन्नचा शिलालेख विधानभवनात लावा, सामाजिक संघटनेची मागणी. मराठवाड्याचा सर्व क्षेत्रातील विकास अनुशेष पूर्ण ताकदीने भरून काढण्याचे अभिवचन महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांनी दिल्यानंतर मराठवाडा प्रदेश ऐतिहासिक नागपूर करार एकोणावीसशे त्रेपन्न अन्वये संयुक्त महाराष्ट्रात समाविष्ट झाला. त्या नागपूर करारातील संपूर्ण मजकुराचा शिलालेख मुंबई व नागपूर येथील विधानभवनात तसेच मराठवाड्यातील व विदर्भातील विभागीय महसूल आयुक्त कार्यालयाच्या परिसरात प्रेरणा देणारा, लोकांना भावेल अशा सुरेख पद्धतीचा येत्या पंधरा ऑगस्ट तथा मराठवाडा मुक्ती संग्रामच्या सतरा सप्टेंबरला लावण्यात यावा अशी मागणी स्वातंत्र्य सैनिक पाल्य संघटनेचे माधवराव देशमुख, किरण पवार, विश्वनाथ राऊत, मारुती जाधव, कचरू वाडेकर, दिनेश पारीख यांच्यासह पैठण येथील सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक संतोष गव्हाणे, प्राध्यापक गणेश मोहिते, प्राध्यापक अंकुश भोसले, प्राध्यापक संतोष तांबे, बंडेराव जोशी, नानक वेदी, प्रसाद ख्रिस्ती, योगेश जोशी, प्राध्यापक प्रमोद दौंड, जगन्नाथ जमादार, विष्णू ढवळे आदींनी केली आहे. शिलालेख उभा करण्याचा कारात कार्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, पर्यटन मंत्री गिरीश महाजन व शासनाच्या संबंधित विभागाने या मागणीच्या पूर्ततेसाठी पुढाकार घ्यावा असा आग्रह सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी धरला आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWS, वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.